नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज कुठे पडणार पाऊस, हवामान विभागाचा अंदाज सांगतो काय, पाहूया त्या सविस्तर माहिती. तर चॅनल नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, सध्या राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे, तर काही भागात मुसळधार, तर कुठेही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळत आहे. काही ठिकाणी मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाल्याचे देखील पाहायला मिळत आहे. त्याच दरम्यान आजही राज्याच्या अनेक ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पडतोय पाहायला मिळतोय. आजही राज्याच्या विविध भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने म्हणजेच I am डीने दिलेल्या माहितीनुसार आज राज्याच्या विविध भागात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाने म्हणजेच I am डीने दिलेल्या माहितीनुसार आज राज्याच्या विविध भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज मुंबईसह ठाणे, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्गमध्ये राज्य पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा या जिल्ह्यातही पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याच बरोबर मराठवाड्यातील काही जिल्ह्यांसह संपूर्ण विदर्भात देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.